अं, बघा, हे खाली एक अंक दिले आहेत. आता अतिशय अशी आनंददायी खेळ आहे हा. तर या खेळाद्वारे मुलांना अंकाचं ज्ञान, अंकाचं दृढीकरण कसं करता येईल ते सोपं आपण शिकूया. तर खाली अंक दिलेले आहेत. हे अंक आणि हे गठ्ठे आणि हे सुट्टे, गठ्ठे सुट्ट्याद्वारे मुलांना अंकाची ओळख अतिशय सोप्या पद्धतीने कशी करता येईल ते शिकूया. चला, रेडी का रे पोरांनो? हां, चला रेडी, वन टू. आता आपण ready, one two three start. मुले आता हे अंक आणि सुट्टे आणि गठ्ठे बरोबर ठेवतात. म्हणजे याद्वारे मुलांना अंकाची ओळख अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला शिकवता येतात. बघा, इथं किती ठेवले त्यांनी? दोन दशक आणि एक. इकडे दोन गठ्ठे आणि एक सुट्टे, म्हणजे दोन दोन दशक आणि एक म्हणजे एकवीस. इथे पण एकवीस. अशा पद्धतीने मुलं हे या खेळाद्वारे पटापटा ठेवतात. अतिशय सोप्या पद्धतीने हा खेळ आहे. खूप छान पद्धतीने अंकांचा अंक लवकर पटापटा ठेवतात. बघा, इकडे ठेवलं यांनी. चला ठेवा ठेवा, रेडी, पटापटा. तीन सुट्टे आणि दोन, तीन गठ्ठे आणि दोन सुट्टे. अशा प्रकारे अंकाचं दृढीकरण मुलं. कोण जिंकला रे? चला पटापट. बघा बघा बघा, कोण पटापटा पटा करतोय. तीन सुट्टे आणि दोन पाच गठ्ठे. कोण जिंकलं रे? चला समीर सर, टाळ्या वाजवा. बघा, अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं हा खेळ आपल्याला मुलांना खेळवता येतो.